मी बऱ्याच दिवसातून या यावेळेला तालुक्यातल्या गावांच्यामध्ये जातोय आणि लोक गावचे सांगतात की निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला विसरून जायचं लक्षात ठेवायचं नाही शिंदाचं राजकारण आपण कधी कर करत नाही पण एक गोष्ट वारामती तालुक्यात ज्यांचं नसेल देखील नेते गावाचे होते त्यांचं दुकान काही चाललं नाही <प्थाँगा> सामान्य माणसं जे आहेत साधी माणसं आहेत लहान शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत त्यांचं दुकान जोरदार चाललं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये नवीन फिरत तरुणांची फिरी ही आली या तरुणांच्या फिरीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील ती काळजी केली जाईल या सगळ्या तरुण फिरीला ज्याने एवढीच पुढाकार घेतला ਚਾਨਾ ਚਾਕਤ ਦੀਨ ਚੇਛਾ ਭਾਛੀ ਸੀਵਰ ਅਨ ਚੇਛਾ ਛੇਲੁਂ ਦੀਨ ਯਾਖ ਆਮਾਦ ਅਮਾਦ ਲੋਕਾਂ ਸੇਲੇਕ ਸੇ ਰੈਂ ਯੁਨੀ ਖਾਚ੍ਰੀ ਯਾਚੀ ਤਾਂ ਦੀਤੋ